नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपल्या ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कांदा पिकामध्ये dumping off म्हणजे मर रोगाचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. फार मोठी समस्या जी आहे तर शेतकऱ्यांच्या पुढं ही नवीन आलेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये कांदा लागवड ही झालेली आहे आणि कांदा लागवड करून म्हणजे बरेचसे एक 15 दिवस किंवा एक महिनापर्यंत झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल नगर जिल्हा, त्यानंतर जो आहे तर नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, तर खाण्याचा कांदा हा मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होत असते. आणि त्यामध्ये बरेचसे शेतकरी आपल्याला फोन करतात की पारंपरिक कांदा लागवड करत असताना कांद्या या पिकावरती मर रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे, म्हणजे विल्टची जो प्रादुर्भाव आहे तर त्याचा प्रादुर्भाव जास्त वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, याचे काही बेसिक कारणं आहे तर मी त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे आणि त्यावरती काही उपाय आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज आपल्या सर्व शेतकऱ्यांना कळवणार आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा या पिकामध्ये जे आहे तर पारंपरिक जेव्हा प्रत्येक शेतकरी कांदा लागवड करत असतो तर त्यावेळेस काय होतं की रुटीन जेव्हा बदलत नसते शेतामध्ये त्यावेळेस पिकावर पीक जेव्हा घेतलं जातं एकच पीक, तर त्यावेळेसही मर रोगाचा प्रादुर्भाव हा वाढायला चालू होऊन जात असतो. त्यानंतर जे आहे तर रोप जे आहे शेतकरी मित्रांनो, कमी कालावधीचं जर रोप असेल, कवळं रोप असेल तर त्यावेळेसही मर रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. दुसरी गोष्ट जी आहे तर जैविक आपलं ज्या बुरशा आहे जमिनीमधील ज्या हार्मफुल बुरशा आहे तर त्या बुरशांचा प्रादुर्भाव हा जास्त झाल्यामुळे वाढल्यामुळे तेव्हा एकदम मर रोगाचा प्रादुर्भाव वाढत असतो. मुख्यत्वे जर बघितलं शेतकरी मित्रांनो, ज्या काळपोटी जमीन आहे आणि जिथं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त आहे त्याची वारंवार आपण पाणी दिल्याच्या नंतर जमीन ही वापसा कंडिशनवर येत नसेल तेव्हा काय होतं की ह्या ज्या बुरशा आहे, रायझोक्टोनिया असेल, फायटोप्थोरा असेल, फिजोथेरियम या ज्या असतील, व्हाईट पॅथन असेल, यासारख्या बुरशांचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतो. तर यामुळे काय होतं, या बुरशा आपल्या कांदा पिकाच्या ज्या मुळं आहेत तर त्या मुळावरती प्रादुर्भाव होऊन आणि मर रोग हा वाढत असतो. तर यासाठी आपण काही केमिकल, काही जैविक कीटकनाशकांचा वापर आपण करू शकतो. लागवडीच्या वेळेस जेव्हा आपण बेसल डोस वापरतो, बेसल डोसमध्ये सल्फर म्हणजे गंधक या खताचा आपण जर वापर केला तर ह्या रोगापासून आपण बऱ्यापैकी म्हणजे 70-75% कंट्रोल आपण मिळवू शकतो. जर लागवडीच्या वेळेस जर सल्फर, बेंटोनाईट सल्फर असेल किंवा त्याचा वापर जर आपण एकरी 10 किलो किंवा 15 किलो या प्रमाणात जर केला तर मग रोग हा बऱ्यापैकी कंट्रोल होतो. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण ठिबकवरती पीक हे लागवड करत असेल तर त्यावरती आपण काही ड्रिंचिंगच्या मार्फत आपण यावरती कंट्रोल आणू शकतो. जर जैविक करत असाल तर ट्रायकोडर्मा असेल, सुडोनोमोस असेल आणि पॅसुलस असेल यासारख्या जैविक बुरशांचा ड्रिंचिंगमध्ये वापर करून आपण परमनंट असं म्हणता येईल किंवा परमनंट आपण या रोगाचा म्हणजे या मर या रोगाचा बऱ्यापैकी आपण कंट्रोल आपण मिळू शकतो. जर केमिकलमध्ये बोलायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, थायफोनेट 70% त्या हे बुरशीनाशक किंवा आपण जो मेटॅलेक्झिल 34% तर या दोन्हीपैकी आपण कुठल्याही एका बुरशीनाशकाचा वापर करून एकरी 500 ग्रॅम तर याचा आळवणीमध्ये तर याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये थायमिथॉक्झान 30% FS या इन्सेक्टिसाईड दोन्हीचं कॉम्बिनेशन जर दिलं तर आपल्याला चांगल्यातला चांगला प्रादुर्भाव म्हणजे कंट्रोल आपल्याला मिळून येईल. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर जर जे ट्रायकोडर्मा सुडोनोमोस या असेल किंवा जे केमिकल कीटकनाशक असेल यांनीसुद्धा जर कंट्रोल मिळत नसेल तर आपल्याला कॉपर आणि कॉपर सल्फेट आणि चुना याचं कॉम्बिनेशन जर दिलं तरी आपल्याला चांगला म्हणजे कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. 1 किलो कॉपर सल्फेट 200 लिटर पाण्यामध्ये 500 ग्रॅम चुना जर मिक्स करून ताबडतोब ड्रिंचिंग जर केली 200 लिटर पाण्यामध्ये ठिबकद्वारे तर आपल्याला 100% त्यावरती dumping ऑफवरती रिझल्ट आपल्याला मिळून येतो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी लागवड करतो आपण तेव्हा जर फिप्रोनिल 4% GRचा जर आपण वापर केला तर त्यावेळेस बऱ्यापैकी आपल्याला जो आहे तर dumping ऑफ पासून सुटकारा हा मिळू शकतो. म्हणजे फिप्रोनिल 4% GR एकरी आपल्याला 5 किलोपर्यंत जर आपण वापरलं तर जमिनीमधले काही हार्मफुल कीटक असतात तर ते पिकावरती लागवड केल्याच्या नंतर ते पिकावरती अटॅक करतात, तर ते फिप्रोनिल 4% GR वापरलं त्यावरती त्याच्यावरती कंट्रोल मिळतो आणि रोप आपलं हे म्हणजे कांदा रोप असेल किंवा कांदा लागवड असेल तर आपले ते रोप हे सुदृढ राहतं व चांगल्या परिस्थितीमध्ये राहतं आणि जोमदार त्याची वाढत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे सगळं करून आपल्याला एक मुख्य कांदा पिकावरती जे आहे तर रूट डेव्हलपमेंट यावरती आपण थोडीशी काळजी घ्यायला पाहिजेत. तर हे सगळं केल्याच्या नंतर आपण जर एक 8-4 दिवसांनी व्यायाम फर्टिलायझरचा जर वापर केला म्हणजे मायकोरायझा, तर मायकोरायझाचा वापर जर केला, मायकोरायझा प्लस ह्युमिक ॲसिड हे दोन्हीचं कॉम्बिनेशन जर दिलं तर कांदा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव कमी दिसून येईल आणि त्याचबरोबर रूट हे डेव्हलपमेंट लवकर होईल, फास्ट होईल आणि न्यूट्रिशन हे लवकरात लवकर अपटेक होईल आणि कांद्याची ग्रोथ ही चांगल्या पद्धतीने होईल. शेतकरी मित्रांनो, ओव्हरऑल मी आपल्याला हे जे आहे तर मर रोगाविषयी ही पूर्ण माहिती सांगितलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. धन्यवाद.